नमस्कार मित्रांनो, आजच्या छोट्या व्हिडिओच्या आणि तेवढ्याच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडनं. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये की ज्या शाळामध्ये दहा किंवा दहापेक्षा विद्यार्थी संख्या आहे अशा शाळेमध्ये आता डी एड बी एड ज्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले आहे अशा बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती मिळणार आहे. मित्रांनो, या संदर्भातले हे जे दोन शासन निर्णय आहेत, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि पाच ऑक्टोबर चोवीस, हे दोन्ही शासन निर्णय आपण नक्की वाचा. मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, या संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयाद्वारे निर्गमित करण्यात आलेले आहेत. ते तुम्ही एकदा नक्की वाचा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. मित्रांनो, सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आल्या आहेत. तथापि उमेदवाराची निवड प्रक्रिया करण्यासाठी निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावेत याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक अकरावर नमूद केल्यानुसार सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात अशी तरतूद आहे. यास्तव शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीनुसार उमेदवाराची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिकच्या सूचना देणे आवश्यक आहे. एक, सदरची नियुक्ती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील दोन किंवा एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त असल्यास शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक सोळानुसार नियुक्त नियमित शिक्षक देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. दोन, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतरच अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. तीन, उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. चार, संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवाराचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास डी एड इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीसाठी, बी एड इयत्ता सहावी ते आठवीसाठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. पाच, सदर अर्हतेस समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. अधिकच्या अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तसेच संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध नसल्यास संबंधित जिल्ह्यातील अन्य उमेदवाराचा विचार करण्यात यावा. आठ, संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास अनुक्रमांक चार ते सहावर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावयाचा आहे. नऊ, शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील अनुक्रमांक सातवर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्याचप्रमाणे महानगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित महानगरपालिकांच्या शिक्षणाधिकारी प्रशना प्रशासनाधिकारी यांच्याशी तर नगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. दहा, ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाकरता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याबाबत निर्देश आहेत. निवड केलेल्या या उमेदवारांना शक्यतो दहापेक्षा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात यावी. निवड झालेल्या उमेदवारांना पदस्थापना देण्यास दहा पटसंख्यापेक्षा अधिक शाळांमध्ये पदे रिक्त नसल्यास दहा व दहापेक्षा पटसंख्या शाळांमध्ये पदस्थापना देता येईल. मित्रांनो, या संदर्भातला जे काही महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे त्याचीसुद्धा लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तोही शासन निर्णय, तेही परिपत्रक आपण एकदा नक्की वाचा. मित्रांनो, वर नमूद केलेल्या अतिरिक्त सूचना संदर्भातील शासन निर्णय क्रमांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व विविध शासन निर्णयातील प्रचलित तरतुदी विचारात घेऊन दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील दोन शिक्षकापैकी एका शिक्षक पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागून तात्पुरती नियुक्ती करण्याबाबतची कार्यवाही करावी, अशा प्रकारच्या सूचना मित्रांनो शिक्षण सहसंचालक प्रशासन व अंदाज व नियोजन शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी निर्गमित केलेले आहेत. मित्रांनो, या संदर्भातली सर्व परिपत्रकांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. मित्रांनो, ते परिपत्रके, ते शासन निर्णय आपण एकदा जरूर वाचा. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय जो आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाकरता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याचे जे काही निर्देश आहेत त्या परिपत्रकाची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, आपण हे सर्व परिपत्रके शासन निर्णय एकदा जरूर वाचा आणि अर्ज करा. मित्रांनो, अशाच प्रकारचे दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर DNYANYATRI TANTRASNEHI dot com या वेबसाईटला फॉलो करा, भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.